मध्ये युती केली. अशी अनिल दादा नशिबान आहे. आपला पहिल्याच वेळेस निवडून आले. 25 साल तो भाजप में रहे, पण तीन वेळेस तुम्ही पडले. नंतर तुम्ही निवडून आले, भूमिपुत्र म्हणून निवडून आले. योगायोग बघा, आमच्या माग तुम्ही आले, मंत्री झाले. पहिला नशीबवान माणूस आहे, पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्म मध्ये मंत्री झाले, ते पण कॅबिनेट. मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म लागली, ती बी अर्धीच भेटली. फोटो यायचा टीव्हीवर, मंत्री बनने वाले. मी कोटबीट शिवला नाही बरं त्यावेळेस सुद्धा. मला म्हणलं हा कोट जुवाड असते, हा जर घातला तर माणूस मंत्री नाही होत. पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो, तेही राज्यमंत्री झालो. नंतर देवाच्या कृपेनं शिवसेना भाजपची सत्ता आली होती, पण कोणी ती सत्ता बदलवली हे मी सांगण्याकरता उभा नाहीये. त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाचा नेता आदेश देतो त्याप्रमाणे आमदारांना काम करायचं असतं. म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली. ते मुख्यमंत्री झाले, त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला कॅबिनेट पद, मंत्रीपद मिळालं. पण ज्यावेळेस आमच्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांपासून लांब जातोय, त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला. लोक म्हणतात तुम्ही गेले, फुटले. अरे फुटले नाही, त्यांच्या समोर गेलो, संजय राऊतच्या समोर गेलो. संजय राजाराम राऊत, त्याच्या समोर हा गुलाब रघुनाथ पाटील गेला, हा खानदेशाचा पोट्टा गेला आणि सांगितलं, अजूनपर्यंत ते वापीपर्यंत पोहोचले, बुला लो. सुबह का भूला यदि शाम को वापस घर को आ जाए तो उसे भूला नहीं कहते, त्यांना वापस बोलवा. त्यावेळेस या लोकांनी आम्हाला हिणवलं, म्हणून आम्ही 20 आमदार गायब झालो. मला घ्यायला कोण आलं? हे आले गिरीश भाऊ महाजन. ते मंगेश चव्हाण ते सफाई कामगारचा ड्रेस घालून आले. मला म्हणले, कोण आलाय माझ्या बंगल्यामध्ये? आणि मी कशात गेलो? ॲम्ब्युलन्स मध्ये गेलो. मी 33 नंबरवर गेलो आहे. म्हणून जे जे मला गद्दार गद्दार म्हणतात ना, मी वेट अँड वॉच केलं की आपण चुकलो आहे, चूक दुरुस्त करू शकतो, आपण पुन्हा आपल्या आपल्या वळणावर येऊ शकतो. म्हणून मी काय पहिल्या लाईनीत नाही गेलो, नंबर 33 वर गेलो.
आमचे तर 14 आमदार पहिले चालले गेले होते, आबांसहित चारही आमदार पुढे होते. मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून नागपूरपासून तर दादरपर्यंत कोणीच दिसेना, मी एकटाच. चारी खांदे चालले गेले, मग आग्यानं काय करू? मी नबी धरला मुडकर मागून टाकली, मग चिल्लर गिरीश भाऊने मंगेश दादा राम बोलो भाई राम बच गया काम. आणि हे सरकार आलं, 2.5 वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे. हे जे बोलतात हे नॅशनल हायवे नुसते यांच्या रोडवर फक्त भाजप शिवसेनेचे कार्यकर्ता फिरत नाही. ज्या गडकरींना हिंदुहृदय सम्राट फुलकरी म्हणायचे त्या गडकरींनी या देशाचा इतिहास घडवला. समृद्धी महामार्ग असेल, मुंबई नॅशनल महामार्ग असेल, मुंबई पुणा रस्ता असेल, केवढे रस्ते तुमच्या नजरेच्या समोर आहे. याच्यावर काय काँग्रेसचं पोट्टन काँग्रेसची अवलाद जात नाही, याच्यावर हे रस्तेवर वापरत नाही. 80 कोटी लोकांना फुकट धान्य देणं, इथे काय फक्त हिंदूंना धान्य मिळतं, मुसलमानांना धान्य मिळत नाही, बौद्धांना धान्य मिळत नाही. मतदान आलं की मुसलमानांना सांगायचं की इस्लाम खतरे में है. जसं लहान पोट्ट्याला सांगतो पंख्याला हात लावू नको हाबू आहे, तसं तुम्ही सांगता. मुस्लिम बांधवांना हे सांगितलं पाहिजे, बौद्ध माणसाने हे सांगितलं पाहिजे, आणि हे कार्यकर्त्यांनी खालपर्यंत सांगितलं पाहिजे. त्यांच्यावर टीका करू नका, ते टीकेच्या लायकीचे नाही. आपली केलेली कामं सांगा. देश पातळीवरची कामं, नॅशनल हायवे पासून तर गावाच्या 25-15 पर्यंत तर आमदार फंड पर्यंतची कामं सांगा. एवढं जरी सांगितलं, शिवसेना भाजपची ताकद आहे. 6चे 6 आमदार इकडे आहे भाऊ, प्रत्येकाच्या मतदारसंघात लीड दिला, हे काय कर्तव्यच आहे आमचं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे, फक्त विनंती एवढी आहे, प्रचार दौरे लावताना ताई तुम्हाला आम्ही दोष देणार नाही, तुम्ही उमेदवार आहे, जिल्हा अध्यक्षांचं हे काम आहे, ते शिवसेनेचे असो, भाजपचे असो, राष्ट्रवादीचे असो, दौरा असताना पहिल्या दिवशी आम्हाला संध्याकाळी फोन येतो. आता गुलाबराव पाटलांचा आमदार मतदारसंघ आहे, त्याला कळलं पाहिजे की नाही माझ्या झेडपी गटात कोणी फिरतंय. माझ्या झेडपी गटामध्ये जर ते फिरत असतील आणि आपले 10 कार्यकर्ते दिसत असतील तर गावावर इफेक्ट जातो, इतकी हवा नाही आहे. म्हणून एकजुटीनं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपाय जे काय असतील, जत्तेचे जत्ते गाड्या घेऊन फिरले, मी तुम्हाला चॅलेंज देतो, प्रचार करण्याची गरज नाही आहे पार्टनर. आपला बी अनुभव आहे, असंच काय उडलं नाहीये.